जायकवाडी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये कमी अधिक पाऊस पडत असल्याने धरणाच्या पाणी पातळीमध्ये 1 टक्क्याने वाढ झाली आहे. पैठण तालुक्यामध्ये 7 जून पासून पाऊस पडत असल्याने शेतकरी वर्ग सुखावला असून लागवडीच्या कामाला सध्या सुरुवात झाली आहे. सतत 3 दिवस पाऊस होत असल्याने वातावरणात गारवा देखील निर्माण झालाय. 7 जून रोजी जायकवाडी धरणामध्ये फक्त 4% पाणीसाठा शिल्लक होता. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये गेल्या 4 दिवसांपासून कमी अधिक पाऊस बरसत असल्याने धरणाच्या पाणी पातळीमध्ये 1 टक्क्यांनी वाढ झाली आहे. यंदा धरणाने तळ गाठला होता, मात्र 7 जून रोजी पावसाचे आगमन झाल्याने सर्वत्र समाधान व्यक्त केलं जात आहे. सध्या जायकवाडी धरणामध्ये 2500 क्युसेस या गतीने पाणी दाखल होत असून धरणामध्ये सध्या 5% पाणीसाठा उपलब्ध आहे, अशी माहिती जायकवाडी धरण अभियंता विजय काकडे यांनी दिली आहे. 7 जूनपासून ते आजपर्यंत पैठण तालुक्यामध्ये 1259 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, असे तहसीलदार सारंग चव्हाण यांनी सांगितले आहे. समाधानकारक पाऊस झाल्याने शेतकरी लागवडीच्या कामात जुंपला आहे. यासंबंधी फायदा घेत कृषी दुकानदार चढ्या भावाने बी बियाणे विक्री करत असल्याने शेतकरी वर्गातून संताप व्यक्त केला जात आहे. पैठण तालुका कृषी विभागाने कारवाई करण्यासाठी 4 भरारी पथकाची नेमणूक केली आहे. सोमवारी या पथकांनी तालुक्यातील विहा मांडवा, पोरगाव, पाचोड येथील दुकानांवर कारवाई केली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
कसं काय यावेळेस पाऊस कसा काय पडला?
यंदा बरं आहे जरा.
पुढं बोल बोल.
यंदा काही लागवड बिगड व्यवस्थित झालेले आहे 7 जूनला. आज मागच्या वर्षी नव्हतं, त्याच्या मागच्या वर्षी नव्हतं काही. यंदा जरा बरं आहे आता. मागं भाव नव्हते, काही नव्हते. यंदा जरा भाव भेटायला पाहिजे बा आता.
सरकारकडून काय अपेक्षा आहे तुझी?
या आमच्या मालाला भाव भेटलं पाहिजे बा आता. आता लोक तर काही भाव नव्हते,
अच्छा,
आता भाव भेटायला पाहिजे.
बरं, पाऊस चांगला झाला आहे का?
हा, या वर्षी जरा बरं आहे, वेळेवर आलं पाऊस आता.
मागे बरेच दिवसापासून पाऊस नव्हता, मध्ये 4-5 वर्ष असा पाऊस नव्हता.
हो ना, तर लय शेतकरी आमचे समजा लय नुकसानी झाले मागं. कापूस नव्हते होत तर कापूस झाले कोणते कोण 2-2 4-4 क्विंटल, तर त्याला भाव नव्हते. आता जे होईन ते तर त्याला तरी भाव भेटायला पाहिजे.
काय नाव आहे तुझं?
राजू रशीद शेख.
पाऊस कसा झाला आहे?
पाऊस चांगला झाला यंदा, समाधानकारक सुरुवातीलाच पाऊस झाला आहे आणि लवकरात लवकर पाऊस झाल्यामुळं पेरणी बी लवकरच होऊ राहिली आहे. हां, आणि असाच पुढं पाऊस येत राहा.
काय वाटतं यावेळेस मालटाल चांगला राहील का तुमचा?
हा, लवकर पाऊस आल्यामुळं माल चांगला येण्याची शक्यता आहे. पण पाऊस जरा दडी मारली तर मग पुन्हा जरा नुकसान होण्याची बी शक्यता आहे.
अच्छा, पण मागील 2-4 वर्ष, 4-5 वर्ष झाले असा पाऊस पडला नव्हता कधी लवकर.
नाही, इतक्या लवकर पाऊस नव्हता पडला. गेल्या वर्षी 24 जूनला पाऊस पडला होता.
काय लावलं शेतामध्ये?
हे कपाशी आणखीन काही लावायची राहिली, काही चालू.